नमस्कार. आज अर्धापूर तहसील कार्यालय येथे सकल धनगर समाज बांधवांनी एसटीमध्ये आरक्षण द्यावे यासाठी अर्धापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे. सकल अर्धापूर शहर व तालुक्यातील धनगर समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभाग दिसून आला. विविध आरक्षणासहित विविध मागण्या सुद्धा या ठिकाणी मागणीसाठी निवेदन देण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी समाज बांधव उपस्थित होते.
माननीय तहसीलदार यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंध मंत्रिमंडळाला माननीय तहसीलदार अर्धापूर यांच्या वतीने आपण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत. मागील अनेक वर्षापासूनची आपली धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणीसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मागच्या 70 वर्षापासून जो काही आपला घटनादत्त अधिकार आहे धनगर ST आरक्षणाचा, आपला समावेश नुसता न करता फक्त आपली अंमलबजावणी करायची. ऑलरेडी समावेश आहे, गॅझेटमध्ये आहे, घटनेमध्ये आहे, संविधानामध्ये आहे. घटनेच्या 341(1) आणि 342(1) अंतर्गत जर फक्त मंत्रिमंडळाने महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा उल्लेख धनगरऐवजी धनगर असा करावा आणि राज्यपालाच्या स्वाक्षरीने एक परिपत्रक काढून त्याचा अंमलबजावणी करावी, असा अधिकार इथल्या या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाला आहे. आणि तो अंमलबजावणी करण्यासाठी जो काही वेळ आपण काढू पाहतात, तो वेळ न काढता फक्त त्याची अंमलबजावणी करावी आणि एका दोन ओळीचा GR काढून आपण महाराष्ट्राच्या राज्यपालांना स्वाक्षरीसहित पारित करून येत्या 24 तारखेच्या अगोदर आम्हाला ST प्रमाणपत्राचं वितरण करावं. अन्यथा येत्या काळामध्ये आणखी तीव्र आंदोलन होऊन याचं उग्र स्वरूप धारण करेल आणि याला सर्वस्वी जबाबदार इथलं शासन व्यवस्था, इथलं प्रशासन राहील, याची सर्वांनी दखल घ्यावी. आणि आज या ठिकाणी मागच्या 5 दिवसापासून महाराष्ट्रातल्या जालना जिल्ह्यातील जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे हे आपले मल्हारी योद्धा आजचा पाचवा सहावा दिवस आहे त्यांचा, आमरण उपोषणात बसलेले आहेत आणि त्यांना समर्थन म्हणून संबंध महाराष्ट्रातून 24 तारखेला मोर्चा निघणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज माननीय तहसीलदार अर्धापूर यांना आपण या ठिकाणी निवेदन देत आहोत. दीपक भाऊ बोराडे यांना समर्थन म्हणून आणि धनगर STच्या आरक्षणाची अंमलबजावणी सरकारनं त्वरित करावी आणि धनगरांना त्यांचा घटनादत्त अधिकार बहाल करून आपण न्याय द्यावा, कारण ही लोकशाही आहे. कुठल्याही लोकशाहीच्या शासन व्यवस्थेमध्ये एका समूहाचा आणि जो समूह या महाराष्ट्रामध्ये 2 नंबर असून सुद्धा त्या समूहाला तुम्ही एक घटनादत्त अधिकार तुमच्या हिरावून घेता. 75वा वर्ष आपण या ठिकाणी साजरं करत आहोत लोकशाहीचं, स्वातंत्र्याचं, आणि आज एक एवढा मोठा समाज जर या घटनेच्या अधिकारापासून वंचित असेल तर तुम्हाला लाज कसं वाटत नाही या सरकारला, इथल्या शासन व्यवस्थेला, की तुम्ही या समाजाला तुम्ही वेठी धरत आहात? आमची फक्त मागणी एकच आहे, अंमलबजावणी करावी आणि 24 तारखेच्या आत धनगरांना ST आरक्षणा प्रमाणपत्र देऊन वितरित करावं. धन्यवाद.
नाही, आपलं आपलं बोला साहेब.
या. नवीन वेगवेगळे मुद्दे मांडा, हे सगळे जण एकच मुद्दा मांडू.
2011 मध्ये बारामतीमध्ये,
हे बोलायला थांबा.
2011 मध्ये बारामतीमध्ये
बोला.
बोला, बोला. हो, साखरे बोला.
सर, इथे खाली.
दोन दोन मिनिटं बोला, त्या काय?
एक मिनिट हा. थोडं बूम खाली जरा.
आपल्या देशातील पाच ठिकाणी दाखवावी व इतर राज्याप्रमाणे धनगर समाजाचा एसटीमध्ये समावेश करावा, ही महाराष्ट्र राज्य सरकारला ही आग्रहाची विनंती आहे आणि आमचा तो अधिकार आहे. धन्यवाद.
माननीय तहसीलदार साहेबांना धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करण्याबाबतचं निवेदन अर्धापूर तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधवांनी दिलेलं आहे. सर्वात मोठी म्हणजे या समाजाची दुर्दैवाची गोष्ट ही आहे की घटनेमध्ये या समाजाला आरक्षण असून महाराष्ट्रातील धनगर समाज हा या आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून हे आंदोलन चालू आहे, पण ज्या पद्धतीने जो सरकारवर दबाव पडायला पाहिजे तो पडला नाही. आणि सरकारनं वर दबाव म्हणण्यापेक्षा आतापर्यंत आम्हाला पंतप्रधानानं, मुख्यमंत्र्यानं आणि एक पंतप्रधान नाही, दोन पंतप्रधानांनी आम्हाला आश्वासन दिलं फक्त निवडणुकीच्या अगोदर. अटल बिहारी वाजपेयींनी पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये धनगरांना आरक्षण देण्याचं प्रस्तावित केलं होतं. त्यानंतर नरेंद्र मोदीनं धनगरांना आरक्षण आम्ही इलेक्शनच्या नंतर देऊ म्हणून जाहीर केलं. देवेंद्र भाऊनं तर पहिलं कॅबिनेट आमचं धनगरांविषयीच असेल एवढी मोठी घोषणा करून सुद्धा आज या समाजाला म्हणजे अतिशय वंचित ठेवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा एसटीचा आरक्षणाचा लाभ दिला नाही. आमच्या तोंडाला पाने पुसली ओबीसी मध्ये टाकून. आमचा काय ओबीसीचे कुठल्याही प्रकारची कधीही आम्ही मोर्चा काढला नाही, कोणत्याही धनगरांना मागणी केली नाही. आमची मागणी एसटीची होती, एसटीत आहे, तर आम्हाला सरकारनं तोंडाला पानं पुसत ओबीसी मध्ये टाकलेलं आहे. पण ओबीसी काय आम्हाला नको आहे, आम्हाला एसटी पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्धापूर तहसील या ठिकाणी अर्धापूर तालुका व अर्धापूर शहराच्या वतीने सर्व सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांच्या मार्फत आदरणीय मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की आज जे आपण राज्यघटनेनुसार जे देशाचं संविधान चालतं, त्या संविधानानुसार धनगर समाज हा एसटीच्या आरक्षणामध्ये आहे. 342(1) याप्रमाणे आम्ही आरक्षणामध्ये आहोत. धनगड आणि धनगर या दोन शब्दाच्या अपभ्रंशामुळे जवळपास 47 वर्ष, जेणेकरून स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा आमच्यावर एवढा अन्याय झाला. आमचा हा समाज आदिवासी सारखाच भटका आहे आणि या समाजाला न्याय मिळवण्यासाठी आतापर्यंत जवळपास महाराष्ट्रामध्ये 25 ते 30 जणांनी आमरण उपोषण केले, काही जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. या सगळ्यांचा विचार करता मी शासनाला ही मागणी करत आहे की आपण आता अंत पाहू नये, कारण आजचा हा समाज जरी शांत स्वभावाचा प्रेमळ असला तरी आज हा समाज या ठिकाणी आपल्या आरक्षणासाठी रस्त्यावर उतरेल. उद्या या समाजाच्या आरक्षणासाठी प्रत्येक घरातला माणूस उठेल आणि उतरेल आणि या सरकारचे नाकीनऊ करेल. त्यासाठी मी या सरकारला नम्रतेची विनंती करेल की आपण त्वरित जे राज्यघटनेमध्ये आहे, आम्ही नव्याचं काही मागत नाही हो, राज्यघटनेमध्ये आहे तेच आपण आरक्षण या ठिकाणी लागू करावं आणि सबंध महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आपण न्याय द्यावा, हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. आपण जर बघितलं गेल्या विधानसभेला, त्याच्या अगोदरच्या विधानसभेला धनगर समाज हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिलेला आहे. आणि या जनता पार्टीतल्या प्रत्येक नेत्याला मी हीच विनंती करेल की आमचा सर्व समाज तुमच्या पाठीशी असून सुद्धा, आमची न्याय्य मागणी असून सुद्धा आपण आमच्या मागणीकडे पाठ फिरवतात. तर आपण यासाठी आपण एक समिती नेमलेली आहे, त्या समितीचा निर्णय सुद्धा झालेला आहे, आपल्या कोर्टात सुद्धा आपण गेलेलो आहोत, आपण त्यासाठी अभ्यास सुद्धा केलेला आहे. हे सगळं करत असताना सुद्धा आपण आमच्या न्याय मागणीकडे आपण दुर्लक्ष करत आहात. आपण या पीडित समाजाला आपण न्याय द्यावा आणि या विकासाच्या प्रवाहामध्ये आपण आणावं, एवढंच या प्रसंगी विनंती करतो. आणि दुसरं एक गोष्ट सांगतो की या आरक्षण लढ्यामध्ये ज्या ज्या लोकांनी प्राणाची आहुती दिली त्या सगळ्यांना आपण त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली त्या सगळ्यांना आपण त्यांच्या प्राणाच्या आहुतीचं किंमत आणि त्या कुटुंबावर जे झालेला आघात आहे त्याची भरपाई ही या ठिकाणी प्रशासनाने, शासनाने करावी, एवढंच या प्रसंगी सांगतो. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण सर्व धनगर समाज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलात, अशीच आपली न्याय्य मागणी आपल्याला चालू ठेवावी लागेल. आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहोत की ज्या मातेनं संपूर्ण सकल समाजासाठी त्यांनी सगळ्या विश्वासाठी त्यांनी एक चांगलं कार्य केलेलं आहे, देवधर्माचं कार्य केलेलं आहे, त्याच यानं आम्ही त्यांचे वंशज आहोत आणि त्या मातेला समोर ठेवून आपण शासनाने न्याय्य मागणी द्यावी. आज त्यांच्या जयंतीचं 300वं वर्ष आपण साजरं करत आहोत, त्यांच्याच पुत्रांना आपण मागणी त्यांची मान्य करून ST आरक्षण द्यावं, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि आपण एका वाक्यात आपण घोषणा द्यायची, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. या ठिकाणी ST ची मागणी आमची मान्य झालीच पाहिजे. ST आरक्षण, ST आरक्षण. धन्यवाद.